उम्र लगे जाए उनको हमारी उम्र लगे जाए। दिन आए बार बार ये दिल गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday my dear Nilesh, happy birthday to you. Oh, bar बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday.
Double five eight one double five eight one Creta गाडी कोणाची असेल त्यांनी त्वरित काढा, कारण की रस्त्यावरती पूर्ण ट्रॅफिक झालेली आहे. Double five eight one Creta Creta double five eight one double five eight one Creta कोणाची असेल त्यांनी बाजूला विनंती करतो. शिवसेना विभाग प्रमुख सत्यवानजी खेडेकर साहेब, शाखा प्रमुख या ठिकाणी आलेल्या सर्व मित्रांचे खूप खूप हार्दिक स्वागत आणि खूप खूप धन्यवाद. स्टेजच्या डाव्या बाजूची गर्दी कृपया विनंती आहे. प्रमाणे आमचे श्रीमंत शिवशक्ती निर्माण केलेली आहे. त्यांनी बंद
अडथळा निर्माण होतोय. डबल फाय एट वन अनेक मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहे, आगमन झालेलं आहे. आपलं देखील मनपूर्वक स्वागत. कल्याण पूर्वीचा आवाज सर्वसामान्यांचा, जिल्हा सरचिटणीस विजय सर मनोजी नायर आपल्या या ठिकाणी कार्यामध्ये जास्त रस असणारे, अग्रेसर असणाऱ्या साई समर्थ सोसायटी शमीम शेख घाटगे सकाळ विधानसभा क्षेत्र प्रमुख माजी नगरसेवक निलेश दादा पूर्वक स्वागत. सर्वात्मका संस्था साई समर्थ सोसायटी पदाधिकारी आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
थांब, हात खाली कर. तुझं झालं ना, खाली कर ना.
अरे,
तसेच नगरसेविका सारिकाताई जाधव,
बसा ना, थोडे मागे हो ना, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
सारिकाताई जाधव तसेच सतीशजी जाधव आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
आपण विचारलेल्या प्रश्नावर आमची महायुती आहे. हे जे सगळं काम चाललेलं आहे हे महायुती म्हणून चाललेलं आहे. सेना, भाजपा, राष्ट्रवादी याचा सर्व निर्णय वरिष्ठ नेते घेतील आणि त्यामुळे असं काही वेगळं नाही की भाजपाची सीट असताना शिवसेना ही महायुती म्हणून महायुतीची काम चाललेलं आहे.
परंतु शिवसेना, आपण शिवसेना पक्षाकडून लढणार अशा पद्धतीचं वातावरण तयार होतंय, त्याबद्दल आपण काय?
हे महायुतीचं वातावरण आहे. शिवसेनाचं वातावरण आहेच, पण त्याबरोबर महायुतीसाठी महायुतीचा आमदार कसा होईल ह्यासाठी सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले. जसं लोकसभेला काम केलं तसंच विधानसभेला पण काम करणार.
दादांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. सकाळी अकरा वाजल्यापासून युवासेना शहर प्रमुख नीरज कुमार या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत. युवासेना शहर प्रमुख नीरज कुमार आणि सर्व पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं मनपूर्वक स्वागत.